नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी कळम तुमचं विश्व भरारीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत करत आहे. आज तुमचा जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेचा जो पेपर झालेला आहे आता तो त्याची आता आपण संभाव्य उत्तर तालिका बघणार आहोत गणित या विषयाचे. तर उशीर न करता आपण सुरुवात करूया तुमच्या पेपर डिस्कशनला. होपफुली तुम्हाला पेपर छानच गेला असणार आहे. ठीक आहे, आता पुढे पहिला प्रश्न कोणता आहे तो आपल्या समोर, तो बघूया आपण. ठीक आहे, इथे काय आहे, 90चे मूळ अवयव प्राईम फ्रॅक्शन काय आहे, 90चे मूळ अवयव काय आहे काढायला सांगितलेले आहे त्यांनी. तर 90चे मूळ अवयव कसे काढायचे हे तुम्हाला माहितीच आहे. कशा पद्धतीने काढतो आपण? ही 90 ही संख्या आहे, तिचे अवयव पाडताना प्रथम दर्शनी कोणते अवयव दिसतील आपल्याला? 9. कोणत्याही संख्येला 10 ने गुणलं तर वरती आपण हे देतात 9 गुणिले 10. ठीक आहे, 9 चे 2 अवयव पडतील आपल्याकडे. ठीक आहे, 3 गुणिले 3 आणि 10 चे सुद्धा 2 अवयव आपण पाडू शकतो, 2 गुणिले 5. ठीक आहे, हे झाले पूर्णपणे 90 चे मूळ अवयव आपल्याला जे निघलेले. पण आता ऑप्शन मध्ये असं आहे का? नाही दिलेलं आहे असं ऑप्शन. ठीक आहे, तर पुढे काय करायचं, 2 गुणिले 3 गुणिले 3 आहे म्हणून 3चा आपण वर्ग घेणार आहोत तिकडे. ठीक आहे, गुणिले 5. हे ज्याही ऑप्शन मध्ये असेल ते आपलं फायनल उत्तर राहील. कुठे पर्याय आहे 2 गुणिले 3चा वर्ग गुणिले 5, पर्याय क्रमांक सी, सी जो थर्ड ऑप्शन आहे आपल्याकडे ते जे आहे आपलं फायनल उत्तर आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. पुढचा प्रश्न आहे 9432 भागिले 1.25. ओके, बरोबर काय दिलंय 7545.6 हे आपल्याला दिलेलं आहे. नंतर काय 9.432 भागिले 12.5, तर त्याचं काय उत्तर येऊ शकतं. ठीक आहे, आता 9.432 वा 12. आता एक साधीशी गोष्ट आहे, 9 इथे एकच संख्या आहे आणि इथे 2 अंकी संख्या आहे, वरती एक अंकी संख्या आहे. एक गोष्ट येईल इथे की आपण डायरेक्ट 12च्या पाड्यामध्ये 9 येत आहेत का? नाही येते, म्हणून इथे आपल्याला 0.0 घ्यावं लागेल आणि पुढे जे काय उत्तर येईल ते असेल. ठीक आहे, हे कळलं तुम्हाला इथे. आता 0 पॉईंट आणि पुढे अशी संख्या कोणते, पहिल्या पर्यायात आहे का? नाहीये, दुसऱ्या पर्यायात पण नाही, तिसऱ्या पर्यायामध्ये आहे. ठीक आहे, इथे पर्याय आहे म्हणून 0.75456 हे आपल्याकडे उत्तर आहे. इझी आहे, याला सॉल्व्ह करत बसण्याची काहीच गरज नाहीये. एवढंच कळतंय, खाली मोठी संख्या आहे, वरती लहान संख्या, पूर्णांकातली लहान आणि छेदातली मोठी संख्या आहे, म्हणून उत्तराच्या आधी जे आहे 0.0 हे येणारच. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे भागाकाराच्या एका प्रश्नात जर भाजक 51 असेल, भागाकार पण 16 असेल आणि बाकी 27 असेल तर काय, आता भाज्य काय असेल, आता भाज्य बरोबर काय आहे तुम्हाला माहिती आहे ना, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, हे असं आहे, हे तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, आता भाजक काय आहे? 51. ठीक आहे, गुणिले भागाकार आला आहे तिथे 16 अधिक बाकी काय आहे? 27. ठीक आहे, आता ह्या 51 16 ला गुणायचंय आपल्याला. बॉडमास रूल आपण फॉलो करत असतो, कंची बागुबैव. ठीक आहे, बॉडमास. तर याच्यामध्ये पहिले काय करायचंय आपल्याला, भागाकार असेल तर भागाकार, त्यानंतर गुणाकार, गुणाकार करून घ्या. 16 1 16, 16 5 80, 80 आणि 1 किती होता? 81. ठीक आहे, 816 अधिक 27. आता 816 अधिक 27 केलं तर काय उत्तर येईल? 843. यांची बेरीज जर आपण केली तर ती काय येईल? 843. पर्यायात कुठे आहे का 843? तर आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याकडे उत्तर आहे 843, हे त्याचं उत्तर आहे फायनल. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, आता याला फक्त पॉइंट मध्ये आपल्याला मांडून घ्यायचंय, पॉइंट मध्ये व्यवस्थित मांडायचंय. सगळ्यात मोठी संख्या कोणती? ही 111. ओके, 111 पॉइंट पुढे काय? 1001. त्याच्यानंतर काय येईल? 11.01. ठीक आहे, 11.01. त्यानंतर कोणती संख्या येऊ शकते? ही संख्या ही झालेली आपली, ही पण झाली. आता ही घेऊया आपण 1.001. आता ही पण झाली, ही संख्या घेऊया आपण 1.01. नंतर पुढची संख्या घेऊ 0.01 आणि पुढे येईल आपल्याकडं 1.1. ओके, हे तुम्हाला दिसत असेल नसेल तर आपण इकडे मांडून घेऊया त्याला परत. 111.101, परत दुसरा आहे 11.01, नंतर पुढे आहे 1.001 आणि पुढे आहे 1.01 आणि त्याच्यानंतर 0.01, नंतर परत आहे 1.1. ठीक आहे, यांच्या सगळ्यांची आपल्याला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. सरळ याच्या पुढे 2 शून्य देऊन घ्या, ह्याच्या पुढे 1 शून्य द्या, याच्या पुढे परत 2 शून्य, ह्याच्या पुढे 2 शून्य आणि ह्याच्या पुढे 3 शून्य, म्हणजे इझी जाईल. ठीक आहे, 1 आहे इथे 1, ह्याही शून्य शून्यांमध्ये इथे पण 1 आहे, ठीक आहे 1, परत इथे काय 1 2 3 आहे, ठीक, परत इथे 1 आणि 2. पुढे बघूया 1 2 3 4 5, 5 आहे, पॉइंट आहे म्हणून इथे पॉइंट आपण देऊन घेतलाय आधीच. ओके, 1 2. आता इथे उत्तर काय आलंय? 125.2311. उत्तर आहे का 125.2311? पर्याय क्रमांक 3 सी मध्ये जे आहे तुमचं फायनल उत्तर आहे. ठीक आहे, इतकं सोपं होतंय. पुढे बघूया.
पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येचा अवयव असते? आता कोणती संख्या जी नेहमी मूळ संख्येचा अवयव असते? तर मूळ संख्या कोणता आहे तुम्हाला माहिती आहे का? 3, 5, 7, 11, 13, 17 ह्या झाल्या मूळ संख्या आहे. ठीक आहे, यांचा कॉमन अवयव कोणता आहे? 1 गुणिले 3 जर केलं तर काय येईल? 3च येईल. 1 गुणिले 5 केलं तर काय येईल? 5च येईल. म्हणजे याचा कॉमन अवयव काय आहे? 1 आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये याचं उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. 4 2 0 7 या सर्व अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या कोणती आहे? आता 4 2 0 7 मोठ्यात मोठी संख्या कोणती, कशी होईल तयार? सगळ्यात मोठा अंक घ्यायचा, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान आणि नंतर सगळ्यात शेवटी सगळ्यात लहान. ठीक आहे, सर्वात मोठा अंक काय? 7, त्याच्यानंतर लहान अंक काय? 4, त्यानंतर लहान 0. आता इथे परत लहान संख्या करायची असेल, लहानात लहान, शून्यापासून सुरुवात करणार आहे का? नाही, शून्यापेक्षा थोडी मोठी संख्या काय आहे इथे? 2, मग 0 आणि 4 7, ही लहानात लहान झाली आणि ही मोठ्यात मोठी संख्या झालेली. ठीक आहे, आता याच्यामधली तफावत म्हणजे आपल्याला फरक काढायचा आहे. फरक काढताना वजाबाकी करून घ्या. एक बॉरो करायचा, एक हातचा घ्यायचा आहे. 10तून 7 गेले 3 उरता इथे, परत 12तून 5 गेले 7 उरतील, 4तून 1 गेला तर 3 आणि काय येईल उत्तर? 5373. हे झालं आपलं फायनल उत्तर. पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याकडे जे आहे फायनल उत्तर आहे. मोठ्यात मोठी संख्या करून घेतली, छोट्यात छोटी संख्या करून घेतली आणि त्यांची वजाबाकी केलेली आहे. ठीक आहे, पुढे बघूया आपण. प्रत्येकी 300 ml च्या 17 पाण्याच्या बाटल्या आणि 130 ml च्या 30 बाटल्या एका जगमध्ये रिकाम्या करण्यात आल्या, तर जगमध्ये एकूण किती लिटर द्रव्य आहे? आता पाण्याच्या आणि ज्यूसच्या ज्या बॉटल आहे त्या रिकाम्या केल्या. आता बघा 300 ml च्या किती बाटल्या आहे इथे? हे बघा 300 ml च्या 17 बाटल्या आहेत. मग किती ml होतं ते? तर 300 गुणिले 17 करूया आपण. ठीक आहे, 0 2 जशाच तसे आणि 17 त्रिक 51, म्हणजे हे झालं 51 ml. ठीक आहे, परत 130 ml च्या किती बाटल्या आहेत इथे? 30 बाटल्या आहेत. 130 गुणिले 30, 2 शून्य आहे याच्यामध्ये. ठीक आहे, 2 शून्य आपण पुढे लिहून घेऊया. 13 त्रिक 39, 39. ठीक आहे, हे ml झालं. आता पूर्ण द्रव्य म्हणजे एकत्र केलेले हे, म्हणजे ह्या दोन्हींचा आपल्याला काय करावं लागेल? बेरीज करावं लागेल. 0 0 हे होतात 10, एक हातचा लागेल 8 आणि 9, 900 9000 ml होत आहे हे. ठीक आहे, हे 9000 ml आहे. 9000 ml म्हणजे किती लिटर होईल? 9 लिटर. ठीक आहे, म्हणजे 9 लिटर द्रव्य एकूण त्या जगामध्ये असेल. 9000 ml बरोबर किती लिटर होतं? तर 9 लिटर. पर्याय क्रमांक 2 ब हे बी हे जे तुमचं आहे करेक्ट ऑप्शन आहे इथे. पुढे बघूया. 3 अधिक 3 छेद 100 अधिक 3 छेद 1000 अधिक 3 छेद 10 अशी एवढी जी संख्या आहे. आता याचं काय उत्तर येईल हे आपल्याला इकडे काढायचंय. ठीक आहे, इथे छेदाच्या ठिकाणी 100 आहे, इकडे मांडून घेऊया. 3 छेद 100 ला आपण काय लिहू शकतो? 0.03. ठीक आहे, 3 छेद 1000 ला काय लिहू शकतो आपण? 0.003. ओके, आणि 3 छेद याच्या पुढे किती शून्य आहे? 6. ओके, 3 छेद 1 2 3 पुढे हे 3 0. ठीक आहे, याच्या पुढे छेद पॉईंटच्या आधी आपल्याला किती 6 नंबर द्यावा लागतील. 0.00003 ही अशी एवढी संख्या आहे आणि अधिक 3. आता या सगळ्यांचा आपल्याला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. ठीक आहे, आता सर्वात मोठी संख्या जी आहे, सर्वात मोठी संख्या काय आहे इथे? 3 आहे. परत 3 नंतर काय येईल इकडे? 0.03 आणि पुन्हा येईल 0.003 आणि त्याच्यानंतर येईल 0.0003. ठीक आहे, हे अशी आपली मांडणी झाली. आता या सर्वांची आपल्याला करायची आहे बेरीज. ठीक आहे, 3 लिहा जशास तसे. परत इकडे काही आहे का वरती संख्या? नाहीये. परत इकडे संख्या आहे का वरती? नाहीये. ठीक आहे, परत इथे काय आहे? फक्त 3 आहे इकडे. पुन्हा इथे आहे 3 आहे. ठीक, इथे काय आहे का? नाही, 0. मग आता 0.3. आता 3.033003 हे काय येईल आपल्याकडे? उत्तर येईल ज्या पर्यायामध्ये हे आहे. आता कोणत्या पर्यायामध्ये हे आहे? 3.033003, पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, पुढे बघूया. पुढे आहे 8 वजा 18, ब्रॅकेटमध्ये 18 वजा ब्रॅकेटमध्ये 16 वजा, परत ब्रॅकेट दिलेला आहे तिथे कंस दिलेला आहे 5 वजा आणि बार कंस दिलेला आहे 4 - 1, अशा पद्धतीने दिलेलं आहे. ठीक आहे, 4 वजा 1, आता हे कसं आहे? 8 वजा ब्रॅकेट दिलेला आहे इथे, परत कंस 18 वजा 16 5 4, हा, आणि हा एक कंस दिलेला आहे तुम्हाला. ठीक आहे, बार कंस, तर त्याचं काढून घ्यायचं. 4 वजा 1 किती होत आहे? 2, सॉरी 4 वजा 1 होतील 3, म्हणजे 5 वजा 3 होत आहे. ठीक आहे, हे असं येईल, अशा पद्धतीने हे येईल. ठीक आहे, आता पुढे 5 वजा 3 किती येतील? परत 2, आणि आता 16 वजा 2 अशा पद्धतीने आलं. ठीक आहे. आता 18 वजा 16 वजा 2 केले तर उत्तर येईल 14 आणि 18 वजा 14 केले तर उत्तर काय येईल आपल्याकडे 4. म्हणजे पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याकडे 4 हे उत्तर आहे. सी ऑप्शन आपला इथे करेक्ट आहे. पुढचा बघूया प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, सुरेश त्याच्या काकांना भेटायला सकाळी 9 वाजता घरातून बाहेर पडला. तो 10 मिनिटे चालत गेला आणि 1 तास 5 मिनिटं बसमधून गेला आणि शेवटी 15 मिनिटं चालत काकांच्या घरी गेला तो. ठीक आहे. आणि मग तो त्यांच्या घरी 3 तास 20 मिनिट थांबला आणि संध्याकाळी 3 वाजून 30 मिनिटाला घरी परतला. तर परतीच्या प्रवासाला त्याला किती वेळ लागला? ओके, हे काढायचंय आपल्याला. तर वेळ किती लागला? 10 मिनिट. ठीक आहे, अधिक 1 तास किती आहे? 5 मिनिट, अधिक 15 मिनिट, अधिक 3 तास 20 मिनिट. हे असं आहे, आपल्याला तास आणि मिनिटामध्ये याला मांडून घेऊया. ठीक आहे, 3 तास 20 मिनिट, परत 1 तास 5 मिनिट, पुढे आहे 10 आणि 15 मिनिट. ठीक आहे, 15 मिनिट आणि हे 10 मिनिट. पूर्ण वेळ किती लागला हे काढून घ्यायचे. 5 अधिक 5 होतात 10, मग 0 1 हातचाला आला, 2 3 4 5. ओके, आणि हे 4 तास 50 मिनिट जो आहे त्याचा तो पूर्ण कालावधी आहे. सकाळी तो 9 वाजता त्या काकांना घरातून बाहेर पडला होता. ठीक आहे, आणि 3:30 ला तो घरी परतला. त्यातला जो वेळ काढायचा आहे आपल्याला. ओके, आता 15 आणि 3:30 ला दुपारच्या वेळेला जो आहे तो घरी परतला आहे. पण आता दुपारची वेळ आहे तर आपण त्याला 12 ऍड करू शकतो पुढे. ठीक आहे, तर 15 वाजून 30 मिनिट असं आपण इथे करू शकतो. 30 जशाच तशी मिनिटं उरतील आणि 5 15तून 9 गेले तर काय उत्तर येईल आपल्याकडे? 6. आता 6 तास 30 मिनिट हा जो मधला वेळ आहे त्याचा 9 वाजून ते 3 वाजून 30 मिनिटापर्यंतचा जो वेळ किती आहे? 6 तास 30 मिनिट. आणि तो काकांच्या घरी गेला थांबला, याचा वेळ किती आहे? 4 तास 50 मिनिट. ठीक आहे, आता हे 6 तास 30 मिनिटामधनं 4 तास 50 मिनिट आपल्याला वजा करायचे. 30 मधनं 50 जात नाही तर मग ह्या 6तून एक आपण हे करूया, तिकडे 1 तास देऊया त्याला, म्हणजे 5 तास 90 मिनिट होतील ते. ठीक आहे, हे झाले 40 मिनिटं उरले आणि 1 म्हणजे 1 तास 40 मिनिट त्याला घरी परतायला लागलेला वेळ आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याकडे उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. आता 20.0925 चा अपूर्णांक रूप काढायचं इकडे. ठीक आहे, आता 20.0925 खाली इथे अपूर्णांकामध्ये संख्या दिलेल्या आहे, पॉईंट आहे, म्हणून आपल्याला हा पॉईंट काढून टाकायचा असेल तर आपण काय करणार आहे, पॉईंटच्या पुढे किती संख्या आहे तेवढे खाली लिहून घ्यायचे, 1000. ठीक आहे, 4 संख्या आहे तर 10,000 येईल. याची आपण परत फोड करूया. 200 सॉरी 100 गुणिले 100 असं लिहू शकतो आपण. ठीक आहे, आता इथे 25 आहे आणि खाली 100 आहे, म्हणजे 25 ने याला नक्कीच भाग जात असतो. ठीक आहे, 25 चौक 100. ठीक आहे, आता 25 चौक 100 आणि आता 25 8 200, परत 2 आहे 9 येईल, 0 येईल तिथं, 25 त्रिक 75 आणि पॉईंट देऊ शकतो आपण 70, सॉरी पॉईंट नाही येणार इथे, आणि 7 हे जे काय आहे उत्तर येईल खाली. पर काय 8037 भागिले 400 हे जे काय आहे फायनल आपलं उत्तर आलेलं आहे इकडे. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर आहे, खाली 400 असलेला ऑप्शन येईल तिथे. हा, आता पुढचा प्रश्न बघूया आपण. ठीक आहे, एका चौरसाकार बागेची बाजू 50 मीटर आहे. ठीक आहे, आता ही चौरसाकार बाग आहे, हिची बाजू काय आहे 50 मीटर, ही पण 50 मीटर. चौरस आहे तर सगळ्या बाजू इथे काय येतील, समान येतील, म्हणून 50 मीटर, सर्व बाजूंची एकच लांबी एक येईल. ठीक आहे, परत आतल्या बाजूला चौकडे 2.5 मीटर रुंद रस्ता आहे. ठीक आहे, हा जो रस्ता आहे हा आतल्या बाजूला 2.5 मीटर हा एवढा रुंद रस्ता आहे. याची काय 2.5, सगळीकडे 2.5 मीटर आहे. आता 2.5 मीटर रस्ता, इकडे पण 2.5 मीटर रस्ता असेल. आणि आता याचं काय, रस्त्याचे सपाटीकरण करण्यासाठी 10 रुपये प्रति चौरस मीटर या दराने खर्च किती लागेल, 10 रुपये प्रति चौरस. आता ह्या रस्त्याचं आपल्याला इथे क्षेत्रफळ काढायचंय, तर मधल्या बाजूचं क्षेत्रफळ किती येईल, 2.5 गुणिले अधिक 2.5 जर आपण केले तर काय येतील 5. ओके, आणि 50 मधून जर 5 वजा केले तर 45. तर ह्या 50चा वर्ग घ्या, 50 गुणिले 50 हे चौरसाचं क्षेत्रफळ येईल. ही बाग जी आहे फायनल तिचं क्षेत्रफळ आणि हा रस्ता सोडून जे क्षेत्रफळ आहे, क्षेत्रफळ दुसरं हे 45 गुणिले 45. ठीक आहे, अशा पद्धतीने येईल. आता 5 5 25 आणि वरती 2 0 जशास तसे. आता याचा जर आपल्याला वर्ग काढायचा असेल तर आपण काय करायचंय, तुम्हाला सांगितलेलं आहे 5 असलेल्या संख्याचा 5चा वर्ग घ्यायचा, 5चा वर्ग येईल 25 आणि 4 गुणिले 5 केले तर किती येतील 20. तर हे 2500 मधनं 2025 ला आपण वजा करणार आहे, तर उत्तर काय येईल 5 7, 475. हे काय आलेलं आहे? उत्तर आलेलं आहे. तर आता हे 1 चौरस मीटरला 475, 475 चौरस मीटर आहे. तर आता 10 रुपये प्रति खर्च येणार आहे प्रति चौरस मीटर. तर 475 गुणिले 10 आपण जर केले तर 4750 एवढा त्याला खर्च येईल. आहे का पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक 2 मध्ये जे आहे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे बघूया. 33/40 मधून काय वजा केल्यावर 11/40 मिळेल. आता 33/40 हे याच्यातनं काय वजा करायचं आहे तर उत्तर काय येईल 11/40. तर आता हे 11/40 इकडे घेऊन यायचे आणि x आपल्याला तिकडे घेऊन जायचं आहे. ठीक आहे, काय येईल हे 33/40 वजा 11/40, छेद समान आहे म्हणून 40 जशाच तसे खाली लिहायचे. 33 मधून 11 वजा केले तर उरता 22, याला दोन्ही भाग जाईल 11/20. उत्तर काय येईल आपल्याकडे 11/20 आहे का? पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, टीनाने एक स्कूटर 55,000 रुपयाला खरेदी केली. तिने दुरुस्तीवर काय केलं 3,400 रुपये खर्च केले आणि मैत्रिणीला 56,030 रुपयामध्ये विकली. तर तिला फायदा झाला का तोटा झाला? आता इथे फायदा झालाय का तोटा झालाय हे आपल्याला काही माहित नाही, काढूया. आता स्कूटरची खरेदी किंमत काय आहे 55,000 आणि तिच्यावर खर्च किती केलेला आहे 3,400 रुपये. म्हणजे ह्या दोघांची जर बेरीज केली तर स्कूटरची खरेदी किंमत येईल आपल्याकडे 0 0 जसे तसे 4 आणि 5 आणि 3 होता 8. ठीक आहे. आता खरेदी किंमत काय आहे स्कूटरची 58,400 ही खरेदी किंमत आहे आणि विक्री किंमत काय आहे 56,030. ओके, आता ह्या दोघांची जर वजाबाकी आपण केली तर आपल्याला नफा झाला का तोटा झाला हे कळेल. ठीक आहे, 0 जसे तसे 10तून 3 गेले 7, इथे 4 गेला वापस 3. आता 2,370 रुपयाचा काय झालेला आहे तिला तोटा झालेला आहे. तोटा झालेला कसं काय, कारण खरेदी किंमत ही जास्तीची आहे. खरेदी किंमत जर विक्री किमतीपेक्षा जास्त असेल तर तिथे काय होत असतो तोटा होत असतो. म्हणून 2,370 रुपयाचा काय झालेला आहे तोटा झालेला आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. ठीक आहे, एक दुकानदार 1 रुपयाच्या 5 चॉकलेट विकत घेतो आणि 1 रुपयाच्या 4 या दराने विकतो, म्हणून 125 रुपयाचा फायदा करून घेण्यासाठी किती चॉकलेट्स विकतो?
असं विचारायचंय. असं विचारलंय. आता 1 रुपयाच्या 5 चॉकलेट म्हणजे 1 रुपयाच्या किती चॉकलेट आहे त्या 5 चॉकलेट आहे. ठीक आहे, तर एक चॉकलेट कितीला असेल? तर मग 1 रुपयाला आपण पैशांमध्ये कन्वर्ट केलं पैसे, तर म्हणजे किती 100 पैशांच्या 5 चॉकलेट आहेत. तर एक चॉकलेटला किती पैसे लागतील? तर 100 भागिले 5 म्हणजे किती 20 पैसे. ओके, आता 125 रुपयांच्या 20 पैशांनी किती चॉकलेट्स होतील? आता 125 गुणिले 20 करून टाका इथे सरळ, किती 0 दशक 2, 2500 म्हणजे किती 2500 चॉकलेट त्याला विकाव्या लागतील. तेवढा त्याला फायदा जर करायचा असेल तर किती ड पर्याय क्रमांक 4 मध्ये जे आहे आपल्याकडे ऑप्शन आहे. फक्त काय कितीला एक चॉकलेट हे काढायचं आणि 125 ला त्यांनी गुणाकार करून घ्यायचं, उत्तर आपलं बरोबर येऊन जाईल तिकडे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढच्या प्रश्नामध्ये काय लिहिलेलं आहे, कोणते क्षेत्रफळ सर्वात जास्त असेल हे काढायचंय. आता पहिली आकृती ए चं क्षेत्रफळ काय आहे, 10 गुणिले 18, काय येईल याचं उत्तर 180. ठीक आहे, ब मध्ये काय आहे 14 गुणिले 14 आहे. 14चा जर वर्ग करायचा इथं 14 गुणिले 14 आहे म्हणजे 14चा वर्ग करावा लागेल, उत्तर काय येईल 196. परत दुसरा आहे सी 16 गुणिले 12, 12 सख 72, 7 हातच्याला 12 1 12, 12 आणि 7 होता 19. ठीक आहे, 192. आणि डी मध्ये काय आहे 11 गुणिले 17. आता 11 साती 77. ठीक आहे, 11 1 11, 11 आणि 7 किती होत आहे 18, म्हणजे 187. तर यामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे बी 196, म्हणजे ब चं क्षेत्रफळ आहे, चौकोन ब चं क्षेत्रफळ काय आहे सर्वात जास्त आहे. ठीक आहे, हे कळलं. फक्त गुणाकार करायचा आणि ज्याचा मोठा येईल ते उत्तर होतं आपलं, इतकंच आहे. आता याचं काय करायचं इथे सोडवायचं याला. आता सोडवणार आहे 5 भागिले 22 अधिक 7 भागिले 22 हे करून घेऊया. परत वजा करायचं आहे 3 भागिले 22 अधिक 9 भागिले 22 वजा 1 भागिले 22. आता अधिक अधिक जिथे आहे ते करून घेऊया आपण पहिले. 5 आणि 7 होतात 12, 12 भागिले 22 वजा 3 आणि 9 किती होत आहे 12, 12 भागिले 22 वजा 1 भागिले 22.
आता ह्या दोघांची काय करायची आपल्याला, वजा वजा आहे हे, ठीक आहे, 12 वजा भागिले 22 वजा इकडे करायचंय, ह्या जर बेरीज केली, बेरीज 13 भागिले 22 येईल. ठीक आहे, इकडे वजाच आहे त्याच्यामुळे आपल्याकडे उत्तर काय येईल, 17 भागिले 22. हे जे आहे पर्याय आपल्याकडे करेक्ट येऊन जाईल इथे. पुढे बघूया, घड्याळात संध्याकाळचे 6 वाजताना तास आणि मिनिट काटा यातला फरक विचारलेला आहे त्यांनी. ठीक आहे, आता ही जी घड्याळ आहे आपली, ठीक आहे, याच्यामध्ये जर 6 वाजत असतील तर तास काटा आणि मिनिट काटा, तर ह्या घड्याळीमध्ये हे 6 वाजले आहे. ठीक आहे, 6 वाजलेले आहे, एक्झॅक्टली 6 जर वाजले तर मिनिट काटा कितीवर राहील, 12. आणि ह्या दोघांमध्ये कोन किती अंशाचा आहे, 180. आणि ह्या कोनाला आपण काय म्हणत असतो, सरळ कोन म्हणतो, 180 अंश. पर्याय क्रमांक 4 मध्ये आपल्याकडे इथे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, एका सायकलच्या चाकात 24 तारा आहे तर दोन लगतच्या तारांमधील कोन किती? आता एका सायकलच्या चाकामध्ये 24 तारा आहे, हे जे चाक आहे म्हणजे वर्तुळ आहे याचा पूर्ण कोन किती येतो, 360 अंशाचा. म्हणजे 24 तारांचा आरांचा किती, 360 अंशाचा कोन आहे. तर एका आरेमधला कोन कितीचा असेल, बरोबर काय, 360 भागिले 24. हे जर आपण केलं 8 त्रिक 24, 8 चौक 32 आणि 8 खाली 4 होता, 8 पंचे 40. ठीक आहे, 45 भागिले 3 जर आपण केले तर उत्तर येईल 15. म्हणजे दोन्ही आरांमधला कोनांचा फरक किती आहे, याच्यात कोन कितीचा असतो दोन आरांमधला, तर 15 अंशाचा. पर्याय क्रमांक 2. पुढे बघूया, PQRS यांनी सोडवलेल्या प्रश्नांची संख्या स्तंभालेखाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेली आहे. स्तंभालेखाच्या आधारे हे शोधा, Q आणि R ने मिळून घेतलेल्या प्रश्नांची संख्या आणि P आणि S यांनी मिळून सोडवलेल्या प्रश्नांच्या संख्येपेक्षा किती जास्त आहे. आता Q ने किती प्रश्न सोडवलेले आहेत, Q आणि R मिळून बघूया आपण. Q ने किती सोडवलेले आहेत, 6 अधिक R ने किती सोडवलेले आहे, 10. किती होत आहे, 16 प्रश्न आहे. ठीक आहे, P आणि S चे P अधिक S जर केला आपण, P चे किती आहे 4 अधिक S ने किती सोडवलेले 8, किती होत आहे 12. आता 16 वजा 12 जर आपण केले तर उत्तर काय येईल, 4. म्हणजे 4 प्रश्न जास्त सोडवलेले Q आणि R नी. पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याकडे बरोबर उत्तर आहे. इथं जे आहे आपल्या सर्व प्रश्नांचा सराव संपलेला आहे आणि ठीक आहे, हे संभाव्य उत्तर आहे. तुम्ही याच्याच आधारे चेक करा की तुम्हाला किती मार्क आलेले आणि कॉमेंट सेक्शनमध्ये सांगू शकतात की तुम्हाला किती मार्क आले. Thank you so much.